आपला जे अतिक्रमण आहे तो विषय न्यायप्रविष्ट आहे, पण आज विशाळगड पासून एक पाच किलोमीटर वरती गजापूर म्हणून एक गाव आहे, त्या मुस्लिम वस्तीवर तसेच मशिदीवरती जेव्हा हल्ला होतो साहेब, सगळे घटना आम्ही सहन करू शकतो. जेव्हा मशिदीवरती हल्ला होतो किंवा तिथं हातोडा मारला जातो आणि तो जर व्हायरल कुठं झाला तर तो आमच्या छातीत, आम्ही सगळं सहन करू शकतो आणि सहन करत आलोय आम्ही. पण जेव्हा मशिदीचे असेल तेव्हा आम्ही ऐकणार. आज एवढी हा अतिरेक चाललाय, ते मशिदीवरती हल्ला करायला जात आहेत लोक, तसेच तिथले आमचे ग्रंथ जाळले जातात. ते अख्खा मोहल्ला मोहल्ला आज दहा पंधरा मला वाटते घरं जाळपोळ केली, विविध गाड्या म्हणजे काच असतील हे ते केले. तर साहेब हे किती आम्ही सहन करायचं? आता आमची व्यथा मांडण्यासाठी आम्ही कालच आम्ही भोईर साहेबांना फोन केला होता आपल्या पी I. तर आज तुम्ही आहात, आम्हाला वाटलं सगळे अधिकारी इथं असतील, शेवटी तुम्ही प्रमुख आहात आमच्या तालुक्याचे. पण साहेब आम्ही व्यथा मांडायच्या कशा, कोणाकडे जायचं? आज जेव्हा आपल्या मागं जेव्हा राम मंदिरची ओपनिंग झाली आणि काही स्टेटस वरून खेडमध्ये सुद्धा आमच्या मुलांना मुद्दाम आत टाकण्यात आलं. आज परिस्थिती अशी आहे की इथं सुद्धा स्टेटस ठेवलं गेलं, पण त्याची कोण तक्रार किंवा त्याची कोण दखल घेतली जात नाही. म्हणजे आम्हाला हा दुजाभाव का, आम्ही विशिष्ट एक समाजाचे आहोत म्हणून काय, हा प्रकार साहेब कुठेतरी थांबला पाहिजे. आम्ही त्यासाठी आज आम्ही इथं जमलेलो आहोत. आम्ही सगळं सहन करू शकतो, पण मशिदीवरती जो हल्ला होतो तो आमच्या छाताडावर लागतो आणि ते आम्ही सहन करणार नाही. मग त्यासाठी आम्हाला कुठेही उतरायला लागलं आणि कसंही उतरायला लागलं तरी ती आमची तयारी आहे. आज सर्वात महत्वाचं एक कोल्हापूर, कोल्हापूर म्हणजे जवळ आहे हो साहेब, त्या कुठे दुसऱ्या राज्यामध्ये नाही आहे. आज कोल्हापूर आपल्या बाजूच्या जिल्ह्यातच आहे. तर अशा ठिकाणी जर हे सर्व अतिरेक चालू असेल, आज चौदा तारखेची घटना असेल मला वाटते, आमचा मोहरम चालू आहे, काल सुट्टी होती म्हणून आज आम्ही एकत्र आलो. आम्ही काही मोर्चे नाही काढू शकत, काढू शकतो आम्ही, आम्ही गोंधळ करू शकतो, पण नाही, आपल्याला इथं जो आपलं वातावरण आहे हिंदू मुस्लिम ऐक्याचं ते आपल्याला अबाधित ठेवायचं. आम्हाला इथं हिंदू मुस्लिम ऐक्य बिघडवायचं नाही, पण आज जे स्टेटस ठेवतात त्यांच्यावरती लक्ष नाही कुठल्या अधिकाऱ्यांचं. म्हणजे आम्ही जाऊन तिथं मोर्चा काढायचा आणि सांगायचं बा ह्या माणसाने ठेवलंय.
तालुक्यातले पोलीस प्रशासनाचे आणि महसूल प्रशासनाचे आणि इतर काही अधिकारी सगळे असताना आपण एकत्रित बसावं. त्या बाबतीमध्ये आपण आज काही कारणामुळे मला त्यांचा पण फोन आला पी I साहेबांचा, की काही अर्जंट कामानिमित्त त्यांना जावं लागतं. आणि दिवाळी केलेला आहे क्राईम मिटिंगला. तर पुन्हा आपण रोजभाई मी तुम्हाला फोन करतो, आपण एक चार दोन चार दिवसामध्ये परत एकदा बसू. त्यावेळी तुम्ही सगळे आलात किंवा तुमच्या वतीने काही लोक आलात तरी चालेल. आणि खेड तालुक्यामध्ये मला वाटतं चांगलं वातावरण आहे, ते असंच चांगलं राहावं अशी प्रशासनाच्या वतीने मी आपल्याला आव्हान करतो.
अहो प्रथमेश. अहो प्रथमेश.
आणि आमच्याकडनं असं कुठलाही दुजाभाव किंवा इथं ऑफिसला होत नाही. तुम्ही एका व्यक्तीचं काम केलं असं, दुसऱ्या व्यक्तीचं असं मला तरी मी तरी कधी विचार केला नाही किंवा कुठल्याही अधिकारी तालुक्यामध्ये असा विचार करत नाही. सगळ्यांना समान भूमिकेतूनच आपण जातो आणि तुमचं देखील आम्हाला प्रशासनाला खूप चांगलं सहकार्य आहे. त्याच्यामुळं तालुक्यामध्ये कुठलंही वातावरण खराब होईल अशा प्रकारचं कुणी काही हे करू नये. आपण परत एकदा बसू त्याच्यातनं.